ह्या माणसाने काय केलं की जुलियस नावाचं कॅलेंडर बनवलं, बरोबर आहे. त्याने कॅलेंडर कसं बनवलं, तर हे कॅलेंडर जे आपण बघतो, तर हे कॅलेंडर चंद्र आणि सूर्य हे जे काही फिरतात, ह्यांचं जे चक्र आहे, सूर्य किती दिवसामध्ये, म्हणजे चंद्र आणि पृथ्वी सूर्याभोवती किती दिवसामध्ये एक फेरी पूर्ण करतात, बरोबर आहे. त्याच्यानुसार हे कॅलेंडर बनवलं गेलं. तर त्यांनी प्रथम काय केलं, सूर्याचं चक्र किती दिवसात सूर्याभोवती पृथ्वीचं चक्र किती दिवसामध्ये पूर्ण होतं ह्यानुसार त्यांनी काय केलं, कॅलेंडर तयार केलं आणि ते होतं जुलियस कॅलेंडर, बरोबर आहे. आणि जुलियस हा सर्वप्रथम सर्व देशांमध्ये, सर्व जगामध्ये 1 जानेवारी हा नवीन वर्ष साजरा करणारा पहिला व्यक्ती होता, बरोबर आहे, की त्यांनी सुरुवातीला 1 जानेवारी हे नवीन वर्ष म्हणून साजरं केलं गेलं. त्याच्यानंतर असं लक्षात आलं की 365 दिवसाचं मग एक कॅलेंडर तयार करण्यात आलं, ते म्हणजे ग्रेगोरियन कॅलेंडर, बरोबर, म्हणजे इंग्रजी वर्ष, बरोबर आहे. तर ह्या कॅलेंडरला सर्व बहुतेक राष्ट्रांनी काय दिली, याला मान्यता दिली, बरोबर आहे. म्हणून बहुतेक देशामध्ये ग्रेगोरियन कॅलेंडर वापरलं जातं आणि त्याच्यानुसार 1 जानेवारी हा दिवस बहुतेक देशांमध्ये, बहुतेक राष्ट्र संस्कृतीनुसार, म्हणजे आपल्याकडे भारत आहे आणि अजून काही देश आहेत की त्यांनी काय केलं, त्यांनी चंद्रकलेनुसार, चंद्राच्या फिरण्यानुसार त्यांनी काय केलं, कॅलेंडर तयार केलं. ते म्हणजे आपलं मराठी कॅलेंडर आहे, त्याच्यामध्ये पण 12 महिने आहेत, चैत्र वैशाख माहित आहे तुम्हाला. तर आपण काय करतो, चैत्र महिन्यानुसार चैत्र प्रतिपदा ह्यानुसार आपण गुढी उभारून आपण हिंदू संस्कृतीनुसार आपण नवीन वर्ष साजरं करतो. परंतु आजचं हे वर्ष आहे, बहुतेक राष्ट्रामध्ये हे नवीन वर्ष म्हणून 1 जानेवारीला मान्यता देण्यात आलेली आहे, बरोबर आहे. ह्या वर्षी काय काय केलं जातं, नवीन नवीन संकल्प केले जातात, है ना. तुम्ही सर्वांनी केला असेल संकल्प, काय केला संकल्प? खूप अभ्यास करणार, है ना, छान छान सवयी लावणार, सकाळी रोज उठणार, है ना, आणि आपल्यामध्ये ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या सोडून आपल्याला काय करायचंय, नवीन नवीन
Say loudly, Happy New Year!
अरे काय जोर आहे का नाही? जोरात म्हणा, जोरात म्हणा.